नमस्कार, PUJYA NAGRI NEWS मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी. PUJYA NAGRI NEWS मध्ये आपले स्वागत आहे. परंडा तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. लोणी ग्राम पंचायतच्या सरपंचपदी उर्मिला वसंत जगताप यांची बिनविरोध निवड. नूतन सरपंच यांनी मानले सदस्य व ग्रामस्थांचे आभार. सरपंच राणी शिंदे यांनी राजीनामा दिल्यानं रिक्त झाले होते पद. सरपंच जगताप यांचा सत्कार.
तुमचा परिचय सांगा.
मी उर्मिला वसंत जगताप, राहणार लोणी, तालुका परांडा.
अ, आज तुमची सरपंचपदी निवड झाली,
हो, बिनविरोध निवड झाली.
बिनविरोध निवड झालेली आहे, काय म्हणाल?
मी सगळ्या सदस्याचे आभार मानते.
सौ उर्मिला वसंत जगताप यांची सरपंचपदी बिनविरोध निवड झाली.
महालक्ष्मी कन्स्ट्रक्शन विना रॅम्प पन्नास फूट विहीर व शेततळ्याचे खोदकाम योग्य दरात करून मिळेल. पत्ता वडनेर, तालुका परंडा. संपर्क नव्वद पंच्याहत्तर बेचाळीस सहासष्ट बेचाळीस. आता बातमी विस्ताराने. परंडा तालुक्यातील लोणी ग्राम पंचायतच्या सरपंचपदी उर्मिला वसंत जगताप यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. लोणी ग्रामपंचायतच्या सरपंच राणी शहाजी शिंदे यांनी सरपंच पदाचा राजीनामा दिल्याने रिक्त झालेल्या सरपंच पदाची निवड करण्यासाठी शुक्रवार दिनांक एकोणतीस ऑगस्ट रोजी तहसीलदार यांच्या आदेशाने लोणी ग्रामपंचायत कार्यालयात मंडळ अधिकारी आबासाहेब सुरवसे यांच्या अध्यक्षतेखाली विशेष सभा घेण्यात आली. लोणी ग्रामपंचायतमध्ये नऊ सदस्य संख्या असून एक सदस्य अपात्र ठरले असल्याने सध्या आठ सदस्य आहे. सरपंच निवडीच्या या विशेष सभेस उपसरपंच विनोद शिंदे, उर्मिला जगताप, माजी सरपंच राणी शहाजी शिंदे, आशा भास्कर शिंदे, सविता विकास केमदारणे, राधिका प्रवीण केमदारणे, राजवल्ली इनुस तांबोळी. आठ पैकी सात सदस्य हजर होते तर एक सदस्य गैरहजर होते. सरपंच पदासाठी उर्मिला वसंत जगताप यांचा एकमेव अर्ज प्राप्त झाल्याने निवडीची प्रक्रिया पूर्ण करून उर्मिला जगताप यांची सरपंच पदावर बिनविरोध निवड झाल्याचं जाहीर करण्यात आलं. उर्मिला जगताप यांची सरपंच पदावर बिनविरोध निवड झाल्याने गुलाल उधळून फटाके फोडण्यात आले. सरपंच निवड प्रक्रियेसाठी मंडळ अधिकारी सुरवसे यांना तलाठी भोसले, ग्रामसेवक नंदनवार यांनी सहकार्य केलंय. निवड प्रक्रिया झाल्यावर नूतन सरपंच उर्मिला वसंत जगताप यांचा ग्रामपंचायतच्या स-, सदस्याच्या वतीने सत्कार करण्यात आला. तर सरपंच पदावर बिनविरोध निवड झाल्याबद्दल सरपंच यांनी सर्वांचे आभार मानून सर्व उपसरपंच यांच्यासह सर्व सदस्यांचा फेटा बांधून सत्कार करण्यात आला.
सध्या मी परांडा तालुक्यातील लोणी या गावी आहे आणि लोणी ग्रामपंचायतच्या सरपंच पदाची या ठिकाणी निवड झालेली आहे. तर सरपंच पदावर कुणाची निवड झाली याची माहिती देण्यासाठी उपसरपंच विनोद शिंदे आज आपल्या सोबत आहेत. अं, मला सांगा की आज अं, जी निवड झाली त्याची माहिती सांगा, कशी झाली ती?
आज निवड झाली. सौ उर्मिला वसंत जगताप यांची सरपंचपदी बिनविरोध निवड झाली.
बिनविरोध नि- निवड होताना सगळ्यांच्या सहकार्याने सगळ्या सदस्यांनी कोणीही म्हणजे अर्ज भरला नाही, त्यामुळे ती बिनविरोध झाली.
मग सगळ्यांचं सहकार्य, सर्व सदस्य हजर होते?
हो, आठ सदस्यांपैकी सात सदस्य हजर होते.
आणि बिनविरोध निवड झाली.
हो, बिनविरोध निवड झाली.
तर अ, परांडा तालुक्यातील लोणी ग्रामपंचायतच्या सरपंचपदी आज अ, श्रीमती जगताप यांची बिनविरोध निवड झालेली आहे आणि त्या अ, निमित्तानं या ठिकाणी सर्वांचा अ, या ठिकाणी सत्कार करून त्यांना पुढील वाटचालीस त्यांना शुभेच्छा देण्यात आलेल्या आहेत.
यावेळी नवनाथ शिंदे, शहाजी शिंदे, सुरेश साठे, सतीश शिंदे, जयराम माळी, विलास केमदारणे, धनाजी माळी, महावीर शिंदे, नानासाहेब केमदारणे, सतीश केमदारणे, बजरंग शिंदे, महादेव माळी, भाऊसाहेब केमदारणे, सुभाष केमदारणे, उत्तम शिंदे, विजयकुमार शिंदे, विठ्ठल पोपट शिंदे, हनुमंत शिंदे, संजय मंडले, संतोष जगताप, चैतन्य हावळे, लक्ष्मण बुराडे, किशोर हावळे, बन्सीलाल जगताप, उमेश शिंदे, विजयसिंह पाटील, हनुमंत शिंदे, सुखदेव माळी, नानासाहेब केमदारणे, बाळासाहेब शिंदे, महादेव काळे, गौतम केमदारणे, पोलीस पाटील राजाभाऊ राऊत व पोलीस बंदोबस्तासाठी police constable S B Raut, police constable V K Sagar हजर होते.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या पूज्यनगरी न्यूजला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.